आपल्या शाळेमध्ये झालेल्या निवडणुकीचा रिझल्ट आज विद्यार्थ्यांना सांगायचा होता. त्यासाठी पेटीचा अनबॉक्स केला आणि पेटीमध्ये झालेले वोटिंग, त्या वोटिंगची काउंटिंग या ठिकाणी सुरुवात झाली.
आमच्या छत्रपती माध्यमिक विद्यालय सरळगाव या शाळेतील मतदान मोजणी अधिकारी हे आमच्या शाळेतील मुख्यमंत्री, त्याचबरोबर शिस्तमंत्री, सांस्कृतिक मंत्री, परिपाठ मंत्री, क्रीडा मंत्री, स्वच्छता मंत्री, अभ्यास मंत्री यांची मतमोजणी करत असताना हे व्हिडिओच्या माध्यमातून टिपलेले हे एक क्षणचित्र किंवा व्हिडिओ या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तरी मतमोजणी अधिकाऱ्यांनी मतबो मतमोजणी अतिशय नम्रतेने किंवा नम्रपूर नम्रतापूर्वक या ठिकाणी केलेली आहे.
प्रत्येक विभागामध्ये एकदम अटीतटीचं मतदान या ठिकाणी पाहायला मिळालं आणि मुलांना रिझल्ट सांगितला. मुलांनी देखील आनंद उत्साह साजरा केला आणि मुलांच्या मनामध्ये एक उत्साह निर्माण झाला आणि त्यांना जे निवडून आले त्यांना आपल्या शाळेच्या वतीने शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या हातून चांगले शाळेमध्ये काम घडावं असं त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि ज्यांनी सहभाग घेतले त्यांचे कौतुक या ठिकाणी करण्यात आले. आणि अशा पद्धतीने आज आपल्या या शालेय शिस्त मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, शिक्षक समिती असेल किंवा वेगवेगळ्या पदासाठी निवडणूक या ठिकाणी.